मेडशी बायपास येथे ट्रकला धडकून दुचाकी स्वाराचा मृत्यू. नांदेड अकोला एन एच एकशे एकसष्ट राज्य महामार्ग मेडशी बायपास येथून गजानन अवचार, राहणार रांजणी, तालुका लोणार, जिल्हा बुलढाणा हा आपल्या दुचाकी क्रमांक एम एच अठ्ठावीस ए यू त्रेचाळीस सोळा घेऊन पातूरकडे जात असता ट्रक क्रमांक सी जी झिरो चार एच व्ही बावन्न ब्याण्णव ह्या ट्रक चालकाने अचानक ट्रक रस्त्याच्या मधोमध उभा केला असल्याने दुचाकी स्वाराची उभ्या ट्रकला जबर धडक लागल्याने तो जागीच मृत्यू पावला. अपघाताची माहिती मालेगाव पोलीस स्टेशनला माहिती मिळताच पोलीस उपनिरीक्षक राजेश यलगुलवार व इतर कर्मचारी यांनी घटनास्थळाला भेट देऊन घटनेचा पंचनामा करून प्रेत उत्तरीय तपासणीला पाठवण्यात आले. मृतकाच्या भावाने दिलेल्या तक्रारीवरून चालकाविरुद्ध गुन्हा दाखल करण्यात आला आहे. मालेगाव प्रतिनिधी विठ्ठल भागवत.